नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात तसेच कोणत्या गोष्टी करू नये कोणत्या नियमांचे पालन करावे सर्व माहिती सांगणार आहे श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आता लवकरच मकर संक्रांती येत आहे या मकर संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला काही नियमांचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे थंडीच्या दिवसात वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्वाचा मानला जातो सूर्यदेव या दिवशी राशीतून मकर राशीत प्रवेश करतात त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते मकर संक्रांत दोन हजार पंचवीस मध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे खूप शुभ मानले जाते या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण दोन थेंब गंगाजल टाकावे तसेच थोडेसे काळे तीळ टाकावे आणि तुळशीचे पाणी टाकून आपण स्नान करावे आता आपल्या घरामध्ये जर गंगाजल नसेल तर अंघोळीच्या पाण्याकडे एक बघत राहावे गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे मनात आपण अंघोळ करावी यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होत असते तसेच काळे तीळ आपल्या पूर्वजांना समर्पित आहेत अंघोळीनंतर या दिवशी नवीन वस्त्र परिधान करायचे आहे त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा त्यामध्ये कुंकू तांदूळ आणि तीळ मिसळा सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा लाल फुले उदबत्ती दिवा नैवेद्य तिळाचे लाडू गुळ इत्यादींचं नैवेद्य दे देखील तुम्ही अर्पण करू शकता दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज असतो म्हणजे संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असतील त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात मग ती साडी असो किंवा कपडे असो यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करता येणार नाही ना शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी हिरवी लाल गुलाबी केशरी किंवा पिवळा रंग सोडणी तर कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या तुम्ही आवर्जून घालाव्यात मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी त्याशिवाय मकर संक्रांतीला काचेच्या बांगड्यांना विशेष महत्व आहे त्यामुळे यंदा काचेच्या बांगड्या तुम्ही नक्की घाला मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीची शियांना खाऊ नये त्यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते तसेच या मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार दारू याचे देखील आपल्याला सेवन करायचे नाही कांदा लसूण तर पूर्णपणे वर्ज करायचा आहे या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार ग्रहण करायचा आहे कारण की कांदा लसूण तामसिक का आहारामध्ये मोडला जातो त्यामुळे याचे सेवन अगदी आपण मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवसापासूनच वर्ज्य करायचे आहे तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्या गरजू वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नये या दिवशी घरामध्ये कल तंटा किंवा वादविवाद वाद करू नये घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात तसेच वास्तू ही नेहमी तथास्तू सुमानत असते आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते आणि आपण वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते त्यामुळे या दिवशी घरामध्ये सकारात्मकच बोला बघा तुमच्या बाबतीत देखील तुम्हाला ही बघायला मिळेल तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशी रागाने बोलू नये तसेच कोणालाही शिवीगाळ करू नये आपल्या तोंडून कोणते अपशब्द काढून दुसऱ्याचे मन दुखू नये मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या गोडगोड बोला म्हणजे प्रत्येकाशी आपण या दिवशी प्रेमाने बोलायचं आहे तसेच या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी त्यांचा अपमान करू नये आपल्या दारा दाराजवळ अगदी एखादा काय कुत्रा मांजर असे पाळीव प्राणी आले असतील तर त्यांना देखील आपण हाकडून लावायचं नाही किंवा त्यांच्यावरती काठी देखील उचलायची नाही आपण त्यांना काहीतरी खायला देऊ शकता मग अगदी एक चपाती दिली किंवा भाकर दिली तरी पण चालेल पण कोणत्याही प्राण्याचा आपल्याकडून अपमान होणार नाही याची देखील काळजी आपण या दिवशी करायची आहे मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे खूप शुभ मानले जाते नवीन गुंतवणूक नवीन व्यवसाय नवीन नोकरी सुरू केल्याने आपल्या आयुष्यामध्ये समृद्धी येते अशी देखील मान्यता आहे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा यामुळे भगवान सूर्याची वर्षभर वर विशेष कृपा आपल्यावरती राहील तर ज्या व्यक्तीला त्या गोष्टीची गरज खरंच गरज आहे अशा व्यक्तीला जर आपण दान केलं ना तर त्या दानाचं कित्येक पटीनं पुण्य फळे आपल्याला मिळत असतं मग आता थंडीचे दिवस चालू आहे आणि बाहेर भरपूर व्यक्ती रस्त्यावरती असतात अशा व्यक्तींना तुम्ही अगदी ब्लँकेट दान केले तरी पण त्याचं कित्येक पटीनं पुण्यफळे आपल्याला प्राप्त होईल तसे तर संक्रांतीच्या दिवशी ब्लँकेट दान करणे खूप शुभ मानले जाते मकर संक्रांतीच्या दिवशी अंळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करावे यामुळे देखील वर्षभर आरोग्य चांगले राहते अशी मान्यता आहे या दिवशी काळे तीळ पांढरे तीळ गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्यास गरिबी दूर होते तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी गायच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्री श्रीसुक्ताचे हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले जाते मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते तसेच या दिवशी तुळस तोडणे असे करणे देखील खूप अशुभ मानले जाते आपल्या तुळशी आपल्याला तुळशी पत्र लागत असेल तर ते आपण अगोदरच्या दिवशी तोडून ठेवायचं आहे मग ते तुळशीपत्र तुम्ही वापरू शकता किंवा अगदी खाली पडलेले तुळशी पत्र घेतलं तरी पण चालेल पण या दिवशी आपल्याला तुळशीपत्र हे तोडायचं नाही मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न तिळगूळ किंवा तिळाचे लाडू कपडे धान्य थंडीपासून बचाव करण्यासाठी उपदार कपडे चादरी किंवा खाण्याचे काही साहित्य दान करा यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते गरीबाची दुवा आपल्याला मिळत असते तसे संक्रांतीला वान म्हणून काय द्यावे संक्रांतीला वान म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या बजेटनुसार कोणत्याही वस्तूचे दान देऊ शकता वान खूप महाग असावं असं काहीच नसतं व काही वस्तू तुम्ही वान म्हणून देऊ शकता जसे की छोट्या बॅग्स बटवा मोबाईल पाऊच क्लचर सिंदूर अजून इतर सौंदर्य प्रसाधने कुंकुवाचा करंडा गृह उपयोगी वस्तू की प्लेट वाटी ग्लास चमचे आरती ब्लाऊजनी शोची एखादी वस्तू पूजेचं ताट छोटे फॅन्सी चौरंग अगरबत्ती लावायचे स्टँड अशा बऱ्याचशा वस्तू तुम्ही संक्रांतीला मान म्हणून देऊ शकता फक्त या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण एक गोष्ट लक्ष ठेवायची आहे की आपल्या घरामध्ये ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आहेत त्या वस्तू भेट वस्तू म्हणून चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत आता कुठे काही कार्यक्रम असला जर आपण जवळची मैत्री नसेल किंवा सखी बहीण नसेल तर अशा वेळेस आपण चांदीची माता लक्ष्मीची मूर्ती देत असतो तर अशी मूर्ती आपण चुकूनही देऊ नये किंवा अगदी देवतांचे फोटो असतील तर ते फोटो देखील आपण चुकूनही कोणाला द्यायचे नाही आपण जर असे केले तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे या मकर संक्रांतीच्या दिवशी पित्रांच्या नावाने यज्ञ करावा यामुळे घरात पितृदोष होत नाही या दिवशी महाराज भगीरथ यांनी आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी गंगा नदीत तर्पण केल्याचे शास्त्रात सांगण्यात आले आहे तसेच या तसे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कुणालाही उधार पैसे देऊ नये किंवा कुणाकडून उधार पैसे घेऊ नये या गोष्टीची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे आपण जर कोणाला उधार पैसे दिले तर ते पैसे बुडण्याची या दिवशी दाट शक्यता असते त्यामुळे आपण कोणालाही उधार पैसे देऊ नये आणि आपल्याला जर पैसे घेण्याची वेळ येतच असेल तर ते तुम्ही अगोदर घेऊन ठेवावे किंवा मकर संक्रांतीच्या नंतर घेतले तरी पण चालेल पण या दिवशी आपण कोणाकडून उधार पैसे घेऊ नये किंवा देऊ देखील नाही या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला मंदिरामध्ये मंदिर जाणे शक्य असेल तर आवर्जून मंदिरामध्ये मंदिर जाऊन आपण ही सेवा केली पाहिजे तसेच मंदिरामध्ये मंदिर जाणे जर शक्य नसेल तर घरी आपण सेवा करू शकतो या दिवशी आपण आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचा आहे त्यानंतर आपण महालक्ष्मीच्या मंत्राचा देखील जप करायचा आहे तसेच उंबरठ्याचं लेपन करावं आपल्या घरामध्ये जेवढी स्वच्छता ठेवता येईल तेवढी स्वच्छता या दिवशी ठेवायची आहे कारण की एखादं सुशोभित घर आपण बघितलं की त्या घराकडे आपण आपोआप आकर्षित होत असतो तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे त्यामुळे या दिवशी उंबराठ्याचं लेपन घरा आंब्याच्या पानांचं तोरण तसेच दरवाज्यावरती स्वस्ती काढायचं आहे तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्या तसेच कोणत्या गोष्टी करू नये कोणत्या नियमांचे पालन करावे याबद्दलची सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद